सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध शस्त्रांवर आळा घालण्यासाठी सांगली पोलीस दलाकडून कडक कारवाई सुरू आहे. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याचे स्पष्ट आदेश दिलेत. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व त्यांच्या पथकाने विशेष मोहीम राबवली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील पोलीस कर्मचारी संकेत कानडे, पवन सदामते, अभिजित माळकर व सूरज थोरात यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. सांगली शहरातील अकुजनगर ते वारणालीकडे जाणाऱ्या 100 फूट रोडवर हद्दपार रेकॉर्डवरील आरोपी किरण शंकर लोखंडे व त्याचे 2 साथीदार अवैध पिस्टलसह मोटारसायकलवर थांबले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने तातडीने सापळा रचून संबंधित ठिकाणी छापा टाकत तिघांना पळून जाण्याची संधी न देता शिताफीने ताब्यात घेतला. चौकशीत त्यांनी आपली नावं पुढील प्रमाणे सांगितली. किरण शंकर लोखंडे वयवर्ष 24, राहणार वाघमोडे नगर कुपवाड. अभिजित अरुण राणे वयवर्ष 32, राहणार शारदा नगर कुपवाड रोड सांगली. तुषार नागेश माने वयवर्ष 30, राहणार लक्ष्मी मंदिर हडको कॉलनी कुपवाड रोड सांगली. अंगझडती दरम्यान त्यांच्या ताब्यातून देशी बनावटीचे 6 पिस्टल, 3 जिवंत काडतूस व एक मोटारसायकल असा मुद्देमाल आढळून आला. शस्त्रांबाबत कोणताही कायदेशीर परवाना नसल्याचं निष्पन्न झालं. चौकशीत आरोपींनी मे 2025 मध्ये मध्य प्रदेशातील उमराटी येथे एका इसमाकडून हे पिस्टल खरेदी करून त्या जादा दराने विक्रीसाठी आणल्याची कबुली दिली. सदर सर्व मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला असून संजयनगर पोलीस ठाण्यात आरोपींविरोधात भारतीय शस्त्र अधिनियम, हद्दपार आदेश व मनाई आदेश उल्लंघन या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भोसले करीत आहेत.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.